नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल 375वा तुकाराम बीज दिन हा होता आणि न कळतपणे आपल्याकडनं बऱ्याच लोकांकडनं काही न कळत काही चुका झाल्या. ती चूक म्हणजे काय, तर तुकाराम बीज हा तो दिवस आहे की ज्या दिवशी जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांना निर्वाण प्राप्त झाले किंवा हे वैकुंठ गमनाला गेले. तर काही एक पथप्रवाह असा म्हणतो की त्यांची हत्या झाली. त्यामुळे ज्या दिवशी ते आपल्याला सोडून गेले त्या दिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या नसतात, तर त्या दिवशी आपण त्यांना विनम्र अभिवादन करतो. त्यामुळे सोशल मीडियावर जे आपण ज्या पोस्ट टाकलेल्या आहे त्या इकडं आपण चेक करून घ्या की आपण कुठल्या दिवसाच्या टाकतो, त्या दिवसाचं महत्त्व काय. ही नकळत चूक होते, त्यात कुठंच दुमत नाही. बेसिकली 17व्या शतकामध्ये एक भक्ती चळवळीमध्ये काही लोक म्हणतात की एक विद्रोही चळवळीमध्ये जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी आपलं तत्वज्ञान दिलं, आपलं नॉलेज दिलं किंवा समाज प्रबोधनाचं हे काम केलं. जवळपास 1602 ते 1650 हा त्यांचा संपूर्ण हा प्रवास आहे. आणि तात्कालीन सामाजिक आर्थिक परिस्थितीवर जे भाष्य तुकाराम महाराजांनी केलं, संत तुकाराम महाराजांनी केलं, ते लक्षात ठेवायचं, जगाला एक प्रेरणा देणार आहे. साधी जीवनशैली आणि विशेष म्हणजे ज्या कर्मकांडीय पद्धतीमध्ये समाज हा दबलेला होता, दडलेला होता, त्याला वाचा फोडण्याचं काम हे तुकाराम महाराजांनी केलं. आणि म्हणून काही एक गट त्यांना एक विद्रोही सुधारकनावादी विचारक म्हणून ओळखतात, तर एक गट त्यांना संत परंपरेमध्ये किंवा भक्ती मोमेंटचा प्रवाह किंवा आधार हा मानतात. त्यामुळे आजच्या या व्हिडिओचा प्रमुख उद्देश हा होता की जे नवीन पिढी येत आहे, ज्याला आपण जेन झी या नावानं ओळखतो, त्यांना जे आपलं संत परंपरा होती, जे आपली सुधारणा परंपरा जी महाराष्ट्राची आहे की ज्यासाठी महाराष्ट्र हा भारतातच नाही तर जगामध्ये ओळखला जातो, जो एक शब्द आहे पुरोगामी महाराष्ट्र, या पुरोगामी महाराष्ट्राचं पाया ज्या संत परंपरेने रचला त्यामध्ये तुकाराम महाराजांचं नाव हे अग्रणी येते. म्हणून अशा वेळेस तुकाराम बीज या दिनाच्या दिवशी तुकाराम महाराज यांना वैकुंठ गमन प्राप्त झालं. त्या निमित्तानं छोटासं त्याला काय म्हणतात की एक परिचय व्हावा किंवा नेमकं त्या दिनाचं काय महत्त्व आहे हे लक्षात राहावं यासाठी आपण हा छोटासा व्हिडिओ केला. Thank you.